सर्वांना नमस्कार.
रुको जरा.
खरं तर देव कुणाचंच वाईट करत नाही. देवात हा समजूतदारपणा असतो आणि जो वाईट करतो ना तर देव त्याचा व्याजासकट बदला घेत असतो. सर्वांना श्री स्वामी समर्थ. हाय सर्वांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवीन अशा व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर म्हणलं चला तर दाखवा बाहेरचा व्ह्यू, त्यासाठी हा ब्लॉग काढते. तर बघा असा मस्त असा व्ह्यू आहे. वारं वगैरे भरपूर सुटलंय, पाऊस तर नाही आहे आज, म्हणजे येतोय दुपारी बरं का, पण असं रिमझिम येतोय, म्हणजे जास्त काही येत नाही. आणि जास्त व्ह्यू येत नाहीत ना, त्यामुळे ब्लॉग काढायला पण जास्त म्हणजे हे होत नाही, म्हणजे मन होत नाही की ब्लॉग काढावं असं म्हणून. तर मस्तपैकी म्हणजे अगोदरच चहा वगैरे प्यायचा, चहा पाणी वगैरे झालं आमचं. तुमचं झालं का? तुम्ही कशा आहात सर्वजण, मस्त आहात का? कमेंट करून सांगा. आणि दिवा वगैरे म्हणजे दिवा लावला मी, मगाशीच लावला दिवा, आता काही लावला नाही दिवा, म्हणजे खूप वेळ झाला मी दिवा लावून. तर मस्त असा दिवा वगैरे लावलाय. दिवा म्हणजे धूप लावली होती मी, मस्तपैकी धूप वगैरे लावली. तर तुम्हाला दाखवते घरामध्ये वातावरण वगैरे कसं आहे ते. तर बाहेर म्हणजे हे धुतलं होतं ना, त्यामुळे म्हणजे ठेवलं आहे आतमध्ये. तर बघू शकता ते काय काम करते, त्यांना काही बोलणार नाही मी आता. तर दिवा वगैरे खूप वेळ झाला लावला होता, आहे का नाही ती मला पण नाही माहिती. तर आहे, तर धूप वगैरे लावलं होतं, खूप वेळ झालं दिवा धूप ही लावून खूप उशीर झालं. तर तुम्हाला बॅक कॅमेरा नाही, बॅक कॅमेरा नाही असं आल्यानंतर ना दिसेल. तर बघा मस्त असं बघा धूप वगैरे, धूप लावली होती मग अशीच लावली होती धूप. आणि संध्याकाळची आम्ही धूप लावतो आणि त्यानंतर ना हां आणि त्यानंतर ना ऊद लावतो. सकाळी उद असतो आणि त्या हां दुपारी रात्री आहे ना धूप असतो आणि हां रात्री धूप असतो आणि सकाळी ऊद लावतो आम्ही, कारण त्याने प्रसन्न वातावरण वगैरे शांत वातावरण राहतं आणि त्यानंतर ना फ्रेश वाटतं, घरामध्ये फ्रेश वाटतं, महत्त्वाचं म्हणजे. तर मस्त असं बघा इकडं बघा, बघू शकता तुम्ही कसलं वातावरण झालं, एकदम भारी वातावरण झालेलं आहे. काय बोलावं काही सुचत नाही. तर सपोर्ट करा सर्वांनी ब्लॉगला, कसे वाटतात ते ब्लॉग सांगा कमेंट करून. तर जास्त म्हणावं असे व्ह्यूज येत नाही, तुम्हाला तर माहिती, तुम्हाला तर सांगितलं मी माझं कारण काय आहे ते. कारण मी पहिलं म्हणावं असे ब्लॉग वगैरे अपलोड करत नव्हते, पण आता करायला लागले. जसे जमतील ना तसे माझे ब्लॉग येतील, सपोर्ट करा. आणि बघा वातावरण, दिवा वगैरे लावला, चहा पाणी वगैरे झालं. तुमचं झालं का सर्वांचं? कमेंट करून सांगा मला चहा पाणी वगैरे. तर स्वयंपाक वगैरे करायचं आहे मला अजून, मी काही स्वयंपाक वगैरे केलेला नाही अजून. तर मला तर व्हिडिओ मी इथं काढते, म्हणजे बाहेर काढते, मस्त असा व्ह्यू वगैरे दिसतो ना, त्यामुळे मी व्हिडिओज वगैरे बाहेरच काढत असते. तर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एवढंच. आणि तुम्हाला स्टँड लावून थोडंसं बोलते अजून.
तर अजून एक बोलायचं होतं मला, तर चॅनल मोनेटाईज झाल्याबद्दल. तर बघा कसला मस्त असा अजून डबल म्हणजे जास्त जसा वेळ होत जाईल ना तसा म्हणजे व्ह्यू खूप मस्त येतो. महत्त्वाचं म्हणजे चॅनल मोनेटाईजबद्दल बोलायचं होतं. सर्वांनी सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. असाच सपोर्ट तुमचा राहते, असाच आशीर्वाद, बहुत सारे आशीर्वाद द्या मला. आणि व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट करून सांगा. आणि जास्तीत जास्त तुम्ही आहे ना ब्लॉगला म्हणजे सपोर्ट करा बरं का. म्हणावं असं मला तरी म्हणजे व्ह्यूज येत नाहीत ब्लॉगला, तरी पण मी अपलोड करत आहे. तर सर्वांनी सपोर्ट असा सर्वांचा राहू द्या. मस्त असा जसं म्हणजे दिवस मावळला ना तसं म्हणजे इतका भारी व्ह्यू येतो ना, इतकं भारी. आणि मी इथं शॉर्ट व्हिडिओ वगैरे इथंच अपलोड करत असते, म्हणजे अपलोडमध्ये छान दिसतं ना मागं त्यामुळे. आणि इकडं बॅक कॅमेराने पण घेत असते इकडं पण. आणि जास्त घरामध्ये जास्त काढत नाही मी, कारण पहिलं काढत होते, म्हणजे पहिली चुकी किती केली मी, जास्त व्ह्यू येत नाही ना, तेच कारण आहे माझं. कारण जास्त आतमध्ये आहे ना घरात म्हणजे पत्रा वगैरे साईडला पत्रा आहे ना, त्यामुळे जास्त लोक पाहत नाहीत ना, त्यामुळे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. काय बोलावं काय सुचत नाही आहे मला, तरी पण मी बोलत आहे. आणि जास्तीत जास्त <laughs> सर्वांनी सपोर्ट करा आणि व्हिडिओ कसा वाटतो तेही कमेंट करून सांगा. मस्त असं बाहेर. आणि तुम्हाला म्हणजे कमेंटमध्ये सांगा म्हणजे ब्लॉग कसे टाकू काय नाही ते कमेंटमध्येही सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चला आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि जय श्रीराम. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बोला, धक्का बुक्की नहीं करने का, आराम.